सर्वच कार्यामध्ये यशाची पावती ज्याच्याकडून प्राप्त होते आणि निर्विघ्नतेचा आशीर्वादही प्राप्त होतो, अशा गणनाथाला, गणनायकाला, लंबोदराला, वक्रतुंडाला नमस्कार करून मी माझे बृहत् जातक या वराहमिहिर लिखित पुस्तकाचे वाचन करीत आहे. आपण विविध योग पाहिले सांख्य योगातले, त्याचे फल काय हे आपण बघणार आहोत. तर आपण पाश योगामध्ये धन क्रमाने असन्मार्ग असन्मार्ग वापरून प्राप्त केले जाते. आपल्या बंधूंना चांगली नोकरी आणि यश प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केला जातो. केदार योगामध्ये शेती करणे आणि घरामध्ये खाण्यापिण्याची सामुग्री बहुत यातायाताने आणणे असे प्रकार होतात. शूल योगामध्ये शूरवीर, मारणारा, कापणारा असे विशेष मन असते. धनरहित तो होतो. धनविरहित पाखंडी वा युगे त्वस्त गोलके विधन मलिनो ज्ञानापेत कुशिल्य लसोटन इति निगदिता योगा सार्ध फलेरिय नाभसा नियत फलदाश्चिंत्या हेते समस्त दशास्तपी. युगयोगामध्ये धनहीन पाखंडी, गोलयोगामध्ये धनहीन महिला मळके कपडे घालणारा, कुशिल्पी, आळशी, उत्पादन जीविका साठी कार्य करणारा आणि उगतच फिरणारा माणूस असतो. अशा प्रकारे फलरहित नाभस योग जेथे सांगितले त्याचा विचार सदैव केला पाहिजे. दशा अंतर्दशामध्ये त्याचे निश्चित फल प्राप्त होते. दशाष्टाक वर्गादी या फलांचा नाश न करता तारतम्याने त्या त्यातून यश प्राप्त होते. अर्धचंद्रादी योगाचे फल. अर्धचंद्र योगामध्ये जातक सर्व जणांना वल्लभ, कांत, सुंदर व्यक्तिमत्व असलेला भासतो.
समुद्र योगामध्ये राजाच्या प्रमाणे सुख उपभोगतो. चक्रयोगामध्ये अनेक राजांच्या द्वारा वंदनीय अत्यंतिक राजमान्य होतो. वीणा योगामध्ये निपुण कार्यकुशल आणि नृत्यामध्ये प्रवीण होतो. दामयोगामध्ये उत्पन्न व्यक्ती दान देते, दुसऱ्यांच्या कामी अधिक वेळ देते, पशुधनाचा स्वामी होते. नौका योगाचे फल. नौका योगामध्ये उत्पन्न व्यक्ती कीर्तिमान, अस्थिर, सुख प्राप्त करणारा, सदैव सुखी, पण कंजूस असतो. कूटयोगामध्ये खोटे बोलणारा आणि साधनभूत म्हणजे टॅक्सी, टोल इत्यादी वसूल करणारा अधिकारी असतो. युपादी योगाचे फल जर बघितले तर युपयोगामध्ये त्यागी, मनस्वी, स्वाभिमानी, मोठे मोठे यत्न करणारा असा असतो. शरयोगामध्ये उग्र, हिंसक आणि गुप्तचर विभागामध्ये काम करणारा जेलर वगैरे असतो. शक्तियोगामध्ये नीच, आळशी, मंद आचरण करणारा. दंडयोगामध्ये प्रिय व्यक्तींच्या रहित भिन्न श्रेणीमध्ये कार्य करणारा असतो. शक्ती भाल्याच्या सदृश्य फेकून मारून एक अस्त्राचे नाव त्याला प्राप्त होते. दंडयोगामध्ये भटोत्पल्लाने अंत्यवृत्ती, त्याचा अर्थ क्षुद्र वृत्ती असा केला आहे. रुद्रभट्टाने अंते अंत्यवयसी वृद्धावस्थायाम वृत्ती जीविका यश, वृद्धावस्थामध्ये रोजगार प्राप्त करणारा आणि वेदांचे उपनिषदांचे विचार अंमलात आणणारा रुद्रभट्ट पुरुष विशेष वाचन विवेचन करतो आणि तो पुरुष पुरुषयुक्त होतो. तर वज्रयोगाचे फल पाहिले तर वज्रयोगामध्ये जन्म घेतलेली व्यक्ती आपले आयुष्य, आयुष्याचा पहिला आणि अंतिम खंड नीट घालवते, सुखी घालवते, पण जवानीमध्ये दुःखी होते. सौभाग्यशाली अतिशूर लोकांच्या बरोबर असते. यवयोगामध्ये पराक्रमी शौर्यशाली असते, प्रौढावस्थामध्ये सुख प्राप्त करते. पद्मयोगामध्ये जातक विख्यात कीर्ती पराक्रम प्राप्त करणारा असतो. वापी योगामध्ये सुख प्राप्त करून स्थायी सुख प्राप्त करतो, संग्रह करतो आणि आपली स्टेट गाडून गाडून ठेवतो.
गदाधी योगामध्ये उत्पन्न व्यक्ती याज्ञिक कार्य करते, धन प्राप्त करते, सदैव यात्रा करते. शकट योगामध्ये गाडी इत्यादी वाहन चालवून जीविका करणारा आणि अतिशय कुत्सित मनोवृत्ती असणारा. पक्षयोगामध्ये दूताचा संदेश पाठवणारा. शृंगाटक योगामध्ये दीर्घकाल सुख प्राप्त करणारा असा असतो. आश्रय व दलयोगाचे फल. रज्जुयोगामध्ये जन्म झाला तर व्यक्ती ईर्ष्यालू असते, जन्मस्थानापासून दूर विदेशात राहतो. मुसळ योगामध्ये उत्पन्न व्यक्ती स्वाभिमानी आणि गर्विष्ठ धनवान असतो. नलयोगामध्ये उत्पन्न व्यक्ती शरीरामध्ये काही विकलता प्राप्त झाल्याने अपंगत्व येते आणि स्थिर स्वभाव, स्थिर विचार म्हणून धनसंबंधी विचार त्यामध्ये तो निपुण असतो. मालायुगामध्ये भोगी संसारी सुख प्राप्त करणारा आणि सर्पयोगामध्ये उत्पन्न व्यक्ती खूप दुःख प्राप्त करणारा. आश्रय योगाच्या बरोबर काही अन्य योग आकृती यांचे लक्षण प्राप्त झाले तर आश्रय योगाचे फल आकृती योगाच्या फलाबरोबर मिळते. आश्रय योग एकटाच सांख्य योगामध्ये असला तर आश्रय योग आपले फल देतो. आश्रय आशय हा आहे की सांख्य योगाचा विचार आकृती आणि आश्रय योगाबरोबर या दलयोगाबरोबर करायला हवा. तर अशा प्रकारे हे बत्तीस नाभस योग आहेत आणि त्यांचा विचार आपण फलिताच्या दृष्टीनं केलेला आहे. या योगांची प्राप्ती प्रत्येकाच्या कुंडलीत कुठे ना कुठे असते आणि त्याचा सूक्ष्म अभ्यास करून त्या योगांचे फल आपण काय मिळेल हे याचा विचार करायला हवा. जातक आपल्याकडे येतो तेव्हा आपण राजयोग आहेत की नाही हे पाहतो, अन्योन्य योग पाहतो, उच्चाधिग्रह पाहतो आणि नवमांश कुंडलीत काय प्रकरण आहे हे पाहतो, पण नाभस योगाकडे लक्ष देत नाही, जे की खोलवर परिणाम करतात. त्यामुळं नाभस योगातले कुठले ना कुठले योग आपल्या जातकाच्या पत्रिकेत आपल्या पत्रिकेत असतात आणि त्याच्या फलाची निष्पत्ती आपल्याला प्राप्त होतेच होते. त्यासाठी महादशाच लागते असं नाही आणि त्यामुळे हे नाभास योग बघणं आणि त्यावरून फलिताचा निष्कर्ष काढणं अत्यंत आवश्यक आहे. बृहत् जातकामध्ये वराहमिहिरांनी या योगाचं फल अत्यंत सुंदर आणि सुटसुटीतरित्या दिलेलं आहे. तेव्हा आज इतकं वाचन करून मी थांबते. उद्या दुसरं प्रकरण सुरू करूयात. त्यामुळे धन्यवाद वेदचक्षुला, पावले सरांना आणि तुम्हा सर्व श्रोत्यांना धन्यवाद. धन्यवाद.